अगरबत्तीची लांबी एकशे आठ फूट लांब, साडेतीन फूट रुंद. या अवाढव्य अगरबत्तीचं वजन तब्बल तीन हजार चारशे अठ्ठावीस किलो म्हणजे जवळपास साडेतीन टन. ही अगरबत्ती पेटवली की पंचेचाळीस दिवस ती जळत राहणार आहे. ही अगरबत्ती बनवण्यासाठी सहा ते सात महिने गेले, तर ती अयोध्येत पोहोचण्यासाठी अजून एक महिना लागणार आहे. अशी ही अगरबत्ती बनवण्यासाठी खर्च किती आला, ती कुणी बनवली आणि कुठे बनवली पाहूयात. तर अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी गुजरातच्या वडोदऱ्याहून ही अगरबत्ती अयोध्येला जाणार आहे. एकशे दहा फूट लांबीच्या ट्रेलरवर ही अगरबत्ती ठेवली जाईल. एक जानेवारी रोजी अयोध्येला रवाना होणारी ही अगरबत्ती सोळा जानेवारीला अयोध्येत पोहोचेल. प्राणप्रतिष्ठेची तारीख ही बावीस जानेवारी आहे. ही अगरबत्ती बनवण्यासाठी पाच लाख रुपये खर्च झाले, तर ती गुजरातवरून अयोध्येला नेण्यासाठी पंधरा लाख रुपये खर्च इतका अपेक्षित आहे. साडेतीन फुटाची अगरबत्ती ही.